स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनी आणि त्यांनी आज सुरू केलेला हा सुंदर शेतकरी आठवडी बाजार आपल्या परिसरात आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे आदरणीय सन्माननीय यज्ञवीर कवडे सर, त्याचप्रमाणे विभागीय कृषी अधिकारी सन्माननीय मोटे सर, आपल्या भागाच्या लाडक्या नेत्या आणि ज्यांना आम्हाला भावी नगरसेविका करायचं अशा आमच्या हर्षदाताई, त्याचप्रमाणे Gopal Chavan sir, Ram Pawar sir, Ganesh Deshmukh sir, Ranjit Patil sir, Somvanshi sir आणि सर्वच उपस्थित मंडळींचं मी स्वागत करतो. आणि खरोखरच की स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनीचे नरेंद्र पवार आणि त्यांच्या टीमने हा जो ग्राहक आणि शेतकरी हा जो भेट घालून देण्याचं माध्यम होऊन जो कार्यक्रम केलेला आहे, हा तिसरा आठवडी बाजार आज आपल्या कॉलनीमध्ये, म्हणजे मी पण इथेच राहतो त्यामुळे मी जास्त आनंदी आहे की हा सुंदर प्रकल्प त्यांनी सुरू केला. आणि मधला एजंट आणि जो भाववाढ करून आपल्याकडून पैसे काढतो तर ते पैशांची आता आपण काळजी न करता शेतकऱ्याला मात्र देताना घासघीस करू नका आणि त्याचा पाहिजे तेवढा भाव उदार मनाने द्या असं मी इथल्या उपस्थित ग्राहकांनाही सांगतो. त्या सर्वांचं खरोखर आपण या शेतकरी उत्पादन कंपनीचं स्वागत करूया. आज आपण सगळेच जण म्हणाले की हा विश्वासाने मिळणारा भाजीपाला ही आपल्या सगळ्यांची गरज आहे. तेवढे सर शहरामध्ये लोकांकडे पैसे आहेत, पैसे द्यायला तयार आहेत, पण तसं विश्वासाने मिळणारं उत्पादन हे कुणीतरी देणारं आवश्यक होतं. आणि म्हणून आज हे जे शेतकरी इथे भाजीपाला घेऊन आलेले आहेत तर तो नियमित म्हणजे सेंद्रिय नाहीये, पण हर्षालीताई म्हणत होत्या तसं त्यांनी या सगळ्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन आपल्यापर्यंत ज्यावेळेस भाजीपाला आणायचा असतो तो कसा फवारणी रहित असावा, कसं त्याच्यावर काही कीटकनाशक असू नयेत याचं प्रशिक्षण देऊन आज हा खात्रीशीर भाजीपाला आपल्याला मिळतोय. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. मला एक प्रसंग आठवतो, मध्ये मी वाचलेला, ऑस्ट्रेलियामध्ये असंच एका एक दिवसाचं बाळ होतं आणि त्याला विष बाधा झाली. आता एक दिवसाचं बाळ आणि त्याला विष बाधा होण्याचं कारण काय? आपल्याकडं फार आपण काळजी करत नाही, पण तिथे त्याच्यावर तो अतिशय गांभीर्याने ते गोष्ट घेतल्या गेली आणि त्याचा शोध सुरू झाला. मग त्या आईने काय खाल्लं होतं काल? तर आईने दूध घेतलं होतं. मग ते दूध कुठून आलं होतं? तर या या मिल्क पॅकेट या या डेअरीतून आलं होतं. म्हणून मग ती दुधाची बॅग त्या डेअरीपर्यंत पोहोचले. त्या दुधाच्या डेअरीत पोहोचल्यावर ती बॅच कुठली आहे, मग ती बॅच शोधली. मग त्या बॅच मध्ये कोणत्या गायींचं दूध आहे, म्हणजे आपण जे कानाला त्यांना बॅचेस वगैरे लावलेले असतात, लेबल लावलेले असतात, त्याच्यावरून कोणत्या गाईचं दूध आहे त्या बॅच मध्ये हे तिथे होतं. आणि मग त्या गायींचा लॉट सापडला. मग त्या गायींमध्ये पण पुन्हा त्यांचं जे डॉक्युमेंटेशन असतं प्रॉपर, त्यात ती गाय कोणती आहे ती गाय मिळाली. मग त्या फार्म हाऊस पर्यंत त्या तिथे शेतात ते पोहोचले आणि त्या शेतात गेल्यावर कळलं की ती जी गाय आहे तिने काल काय खाल्लं, तर तिने तणनाशक ज्या गवतावर फवारलेलं होतं, जिथे त्या पिकांवर होतं, ते गवत खाल्लेलं आहे. म्हणजे तणनाशक खाल्ल्यामुळे ते त्याच्या त्या दुधातून त्या एक दिवसाच्या बाळाला विषबाधा होते. आपण अतिशय निष्काळजीपणाने किंवा त्याचं काहीही प्रशिक्षण आपल्याला नसताना असे अनेक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि आता मोठे सरांनी जसं उल्लेख केला, कॅन्सर असेल, अनेक आजारांना आपण पैसे देऊन निमंत्रण घेतो. तर यात खरोखर म्हणजे कृषी विभाग असेल, आम्ही सामाजिक कार्यकर्ते असो, यातून सगळ्यांचं प्रशिक्षण होणं आणि एक चांगला दर्जेदार उत्पादन म्हणजे उत्पन्न तर वाढलं पाहिजे, शेतामध्ये पिकलंही जास्त पाहिजे, त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजेत, पण ग्राहकाला ते मिळताना दवाखान्याचा खर्च येणार नाही, आजार रोगराई वाढणार नाही, याची काळजी घेऊन तो माल कसा उत्पादित करता येईल यासाठी नरेंद्र पवार आणि हर्षालीताई खरोखर या सगळ्यांनी केलेला जो हा प्रयोग आहे हा अतिशय अभिनंदनीय, कौतुकास्पद असा आहे. आपण एकदा जोरदार त्यांचे टाळ्या वाजून स्वागत करूया, अभिनंदन करूया. आणि याच्या पुढे जाऊन आपल्याला खरोखर उत्पादन कमी मिळेल पण आपल्याला सेंद्रिय भाजीपाला मिळू शकेल का याच्यावरही या स्वामी समर्थ उत्पादन कंपनीने काम केलं तर आपल्यासाठी अतिशय चांगलं राहील. मी devgiribank म्हणून इथे उभा आहे आणि मला इथे आनंद होतो, अभिमान वाटतो सांगताना की आम्ही अशा शेतकऱ्यांच्या बाराशे मुलांना या उद्योग व्यवसायाचं, शेतीवर प्रक्रिया करण्याचं कर्ज योजना दिलेलं आहे आणि त्याच्यातून आज ही बाराशे कुटुंब आपल्या पायावर भक्कमपणाने उभी आहेत. आपण इथे उपस्थित असलेले कोणत्याही जाती धर्माचे युवक युवती उद्योजक असू द्या, आपल्याला आता शासनाच्या दहा ते पंधरा लाख रुपयांच्या योजना आहे की जी योजना आपण घेतली आणि आपण कोणताही प्रक्रिया उद्योग करा, उत्पादन सुरू करा, आपला व्यवसाय मोठा करा, यासाठी आपल्याला जो काही अर्थ पुरवठा कर्ज घ्यावं लागतं ते कर्ज बिनव्याजी मिळतं. बिनव्याजी म्हणजे बँक व्याज घेते, पण तो व्याजाचा भरलेला हप्ता आपण जर त्या महामंडळाला कळवला शासनाच्या, तर आपल्याला त्या हप्त्यातलं व्याजाचा जो कॉम्पोनंट आहे तो आपल्याला परत मिळतो. अशी ही योजना मी हर्षाली आणि पवार सगळे कंपनी आपल्याला म्हणेल की हे सगळ्या शेतकऱ्यांना याच्यात काही प्रोसेसिंग करायचं, यांना काही व्हेकल पाहिजे, यांना कुठलीही स्टॉल सारखे म्हणजे या स्टॉलच्या ऐवजी तुम्ही गाड्या उभ्या करू शकलात आणि त्याची वाहतूक लवकर होऊ शकली तर अजून खर्च कमी होईल. तर यासाठी पण आम्ही कर्ज पुरवठा करण्यासाठी devgiribank अतिशय उत्साहाने यामध्ये काम करेल. आजच आम्ही फुलंब्रीमध्ये शेतकरी मेळावा सुरुवात केलेली आहे, अनेक ठिकाणी असे मेळावे करणार आहे. तर आपल्याला काहीही अर्थसहाय्य या विषयामध्ये काही आवश्यकता असल्यास devgiribank आपल्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. मी आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. राम पवार सर, सोमवंशी सर, हर्षालीताई सगळ्यांनी हा पुढाकार घेऊन ज्या तन्मयतेने तुम्ही हा कार्यक्रम करताय आणि ठिकठिकाणी हे स्टॉल लावताय. हर्षदाताई, आपण ह्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. आपल्या ब्रिजच्या खालचा बाजार हा आपण बंद केला आणि अनेक ऍक्सिडेंट वाचवले. तसं आपल्या परिसरामध्ये अजून आपल्याला यांची संख्या वाढवून आपल्याला जर ह्या बाजारांना मदत करता आली तर आपण सगळेजण मिळून करूया. ह्या शुभेच्छा मी आपणा सगळ्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.